तुम्हाला तरी पार्थ पवारांची जमीन दिसत असेल, मात्र जमीन व्यवहारांचा खेळ लय मोठा आहे. आतापर्यंत 6 जणांना वाचवलंय, म्हणून शिंदे आणि दादा गपगुमान सत्तेत बसू नये. मुलानं केलेल्या व्यवहारामुळे अडचणीत आलेले उपमुख्यमंत्री अजित पवार हे असं दाखवतायत जणू पार्थ पवारांना माझा काही संबंधच नाहीये, पार्थ जवळपास अजून दुधानीच पोळतोय. फडणवीस सरकारमधील अडचणीत येणारे ते दुसरे नेते ठरले. समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाच्या कंपनीने हॉटेल विट्स घेण्यासाठी केलेल्या गैरव्यवहार त्यांच्या अंगाशी आल्यानंतर त्यातून त्यांनी माघार घेतली होती. पार्थ पवार प्रकरणात सरकारला व्यवहार रद्द करावा लागला. यापूर्वी महसूल राज्यमंत्री म्हणून काम करणाऱ्या अब्दुल सत्तार यांना न्यायालयाने फटकारले होते. खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचे आमदार चिरंजीव विलास भुमरे हे त्यांच्या ड्रायव्हरच्या जमीन खरेदीवरून चर्चेत आले होते. वर्ग 2च्या जमीन व्यवहाराच्या गुंत्यात अडकलेल्या नेत्यांची आणि त्यांच्या मुलांची नावे पुन्हा नव्यानं चर्चेत येऊ लागली. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील जमिनीचा व्यवहार रद्द करण्याची सरकारने घोषणा केली आहे. चिरंजीवाच्या व्यवहारामुळे अजित पवार अडचणीत आले. या प्रकरणात अधिकाऱ्यांवर कारवाई झाली तर यापूर्वीच्या प्रकरणांमध्ये ना कोणावर कारवाई झाली ना प्रशासकीय शिक्षा. हॉटेल विट्स प्रकरणातून मुलगा सिद्धांत यास माघार घ्यायला लावणारे मंत्री संजय शिरसाट चर्चेत होते. 110 कोटी रुपयांचे विट्स हे हॉटेल सिद्धांत यांच्या कंपनीसाठी 64 कोटी 83 लाख रुपयांना देण्याचे कागदी घोडे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नाचवले होते. पुढे शिरसाट यांची अनेक जमीन व्यवहाराची प्रकरणं बाहेर आली. आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश धस यांच्या प्रभावाखाली देवस्थान जमिनीचे व्यवहार त्यांच्या नातेवाईकांनी केल्याचा आरोप केला गेला होता. तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या जमिनीही अनेकांनी लाटल्या. नेते आणि त्यांचे नातेवाईक वर्ग 2च्या जमिनीवर डोळा ठेवून असतात. अशा जमीन खरेदी विक्री करणाऱ्यांची एक टोळी प्रत्येक जिल्ह्यातील महसूल अधिकाऱ्यांच्या संपर्कात असते. छत्रपती संभाजीनगर शहरातील निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांनी वर्ग 2च्या जमिनीचा नजराणा भरून घेतल्यानंतर पुढची कारवाई करण्यासाठी लाच घेतली. अशा 82हून अधिक प्रकरणांची चौकशी सुरू आहे, पण कारवाई मात्र शून्यच. वर्ग 2ची प्रकरणं निस्तारण्यासाठी आता घेतली जाणारी लाच रक्कमच्या लाखाच्या पुढची होऊ लागली. मधल्या काळात सुनील शेळके यांच्यावर हजारो कोटींची रॉयल्टी बुडवल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. तो विषय वेगळा की त्या आरोपांमध्ये काहीही तथ्य निघालं नाही. रवींद्र धंगेकर यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावर जैन बोर्डिंगची जागा लाटल्याचा आरोप केला. नंतर तोही व्यवहार रद्द करण्यात आला. धनंजय मुंडे गोत्यात आले होते ते आवाद्या कंपनी खंडणी प्रकरण सुद्धा असंच काहीसं होतं. जवळपास धनंजय मुंडे, संजय शिरसाट, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार, आता पार्थ पवार, सुरेश धस, जवळपास असे 6 आमदार, मंत्री, नेते असे आहेत की ज्यांच्यावरती जमीन व्यवहारांचे अनेक प्रकरणं सुरू होती. आता हे सगळी नावं जी मी घेतली ही सत्ताधारी आहेत. या व्यतिरिक्त विरोधकांमध्ये असतील. एकनाथ खडसे यांना सुद्धा त्यांच्या पदाचा, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. असे एक ना अनेक प्रकरण जमीन खरेदी विक्री व्यवहारा प्रकरणाचे असतात आणि या सगळ्याच गोष्टींसाठी या लोकांना सत्तेला चिकटायचं असतं. आता संदीपान भुमरेंचंच मॅटर घ्या. ड्रायव्हरच्या नावी जमीन खरेदी व्यवहाराचे त्यांच्यावरती आरोप झाले होते. मॅटर कुठे मिटलं? अब्दुल सत्तारांवरती वेगवेगळ्या घोटाळ्यांचे आरोप झाले, ते एका रात्रीत जाऊन क्लीन चिट घेऊन आले आणि 2.5 वर्ष मंत्री राहिले. संजय शिरसाटांचं विट्स हॉटेल मुलाचं विट्स हॉटेल खरेदी विक्री प्रकरण या विषयामध्ये सुद्धा व्यवहार रद्द केला, ते बाजूला निघले. पार्थ पवार प्रकरणामध्ये अगोदर तर अजित पवारांनी 2 स्टेटमेंट फिरवले. पहिले तर ते म्हटले की मुलं एकदा मोठी झाली, शहाणी झाली की ते त्यांचे त्यांचे व्यवहार बघतात. आणि दुसरे स्टेटमेंट आता असं फिरवलं की आता पार्थला सुद्धा या विषयातून शिकायला भेटेल की कोणता व्यवहार कसा करायचा असतो, या गोष्टीमुळे त्याला अनुभव आला. भलेही काही गोष्टी जर आर्थिक करायच्या असतील तर आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला घ्या, त्यासाठी काही मूल्य द्यावी लागली तरीही द्या. म्हणजे जसं काय पार्थ पवार यांचं गोंडस बाळ आहे आणि त्याला अजून बाहेर कसं चालायचं, कसं उठायचं, कसं बळायचं ते कळत नाही आणि म्हणून 300 कोटींच्या जमीन खरेदी व्यवहार प्रकरणामध्ये त्याला हा पहिला अनुभव आला असं सांगून अजित पवार त्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न करतायत का, हा प्रश्न माझा नाही, अख्खा महाराष्ट्रच तो प्रश्न विचारतोय. अजित पवारांनी काय उत्तरं दिली होती जमीन खरेदी व्यवहार प्रकरणी पार्थ पवार प्रकरणामध्ये? अचंबित करण्यासारखी उत्तरं त्यांनी दिली होती की तिथे जो घराचा पत्ता लिहिला गेलाय तो माझा नाहीये, त्यावरती नाव आहे पार्थ अजित पवार. अहो पण तो तुमचा मुलगा आहे, त्यांनी तो व्यवहार केला असेल, मला त्यातलं काही माहिती नाही. तुम्ही एका घरात राहतात नाही राहतात हा तुमचा वैयक्तिक आयुष्याचा प्रश्न आहे, पण मुलगा या नात्याने तुम्हाला प्रश्न आहेतच की. आणि जर मुलगा आणि तुमचा कुठलाही दुरान्वय संबंध नाहीये तर त्या विषयामध्ये तुम्ही जोपर्यंत निष्पक्ष चौकशी होत नाही तोपर्यंत राजीनामा द्या. सरळ सरळ विरोधकांनी तीच मागणी केली, अंबादास दानवेंचीही तीच मागणी. त्यामुळे या सगळ्या विषयांमध्ये धनंजय मुंडे असतील किंवा सुरेश धस असतील किंवा संदीपान भुमरे असतील किंवा मग संजय शिरसाट असतील किंवा मग अडचणीत येणारे जमीन व्यवहार खरेदी व्यवहार प्रकरणी Yogesh Kadam असतील, या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या तरी प्रश्न असा तयार होतो की सत्तेच्या खुर्चीला याच गोष्टींसाठी या लोकांना चिकटायचं असतं का? इथे आपण थोडीशी जरी वर खाली झाली, ज्यांना तर जमीन व्यवहारातली काही प्रकरणं माहिती नसतात, चुकून एखादी जागा घेतली ज्याचा सातबारा दुसऱ्याच्या नावावर निघाला आणि जमीन आपल्या नावावर केल्या, लगेच त्याला स्टे येतो, भरभर पैसे भरावे लागतात.
साधं 40-50 लाख रुपयाचं घर घ्यायचं म्हटलं तरी त्याला 3-3, 4-4 लाख रुपये नुसते जमीन ती जागा नावावर करायच्या त्या प्रोसेसला लागतात, त्याची स्टॅम्प ड्युटी तितकी भरावी लागते. आणि इथे 300 कोटींचा जमिनीचा व्यवहार होतो, ज्याची ॲक्च्युअल किंमत 1800 कोटी असते आणि स्टॅम्प ड्युटी फक्त 500 रुपये लागते. आणि त्याच्यात म्हणतात नाही माझा या सगळ्या प्रकरणाशी दुरान्वये संबंध नाही. पार्थ अजित पवार, पार्थ यांच्या नावासमोर लावलेलं अजित पवार हे नाव बाजूला केलं तर पार्थ यांच्या बोलण्याला कवडीची कोणी किंमत देत नाही. शरद पवारांचं जुनं स्टेटमेंट होतं. त्यामुळे जमीन खरेदी व्यवहार प्रकरणामध्ये एक तर करतंय की ह्या जमीन व्यवहारांचा जो मोठा घोळ आहे ना, तो लय मोठा घोळ आहे आणि याच्यातून बरेच मासे वळवले जातात, वाचवले जातात आणि काही मासे मारले जातात, जसे की प्रशासकीय अधिकारी, तहसीलदारांचं निलंबन, यांना बडतर्फ. पण राजकीय नेते आपसूक सुटतात बरं का. मुद्द्याला लक्षात येत आहे. आता जर कोर्टातून काही निर्णय फिरले तर फिरतील, नाहीतर आणखी हे जमीन व्यवहारांचे प्रकरण असेच सुरू राहतील. कसं पाहता या मुद्द्यांकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.